एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर.
ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संस्थापकासह अन्य चौघांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुटे यांच्यासह शाखा व्यवस्थापक प्रियव्रत त्र्यंबक देवकर राहणार Jeevanganga society Amte, business promoter Archana Kute राहणार बीड व रिजनल हेड सचिन लाखे राहणार वैजापूर यांचा आरोपींमध्ये समावेश आहे. या प्रकरणात ज्ञानराधाचे ठेवीदार ज्ञानदेव शेळके राहणार शंकरनगर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार सतराच्या डिसेंबर महिन्यामध्ये ज्ञानराधा मल्टी मल्टीस्टेटचे काही लोक त्यांच्या घरी आले व त्यांनी ठेवींवर जास्त मोबदला देण्याचे आमिष दाखवून पतसंस्थेमध्ये खाते उघडण्यास सांगितले. शेळके यांच्या मित्रांनीही या पतसंस्थेमध्ये खाते उघडल्याने त्यांचा पतसंस्थेवर विश्वास बसला व त्यांनी बचत खाते उघडून मुदत ठेवीमध्ये सोळा लाख सत्तर हजार एकशे एकाहत्तर रुपये व बचत खात्यामध्ये बारा हजार आठशे एकोणतीस रुपये असे सोळा लाख नव्वद हजार रुपये ठेवले. एवढेच नव्हे तर त्यांची मुलगी वैशाली सुधाकर डगळे राहणार उक्कडगाव रोड तिनेही मल्टीस्टेट बचत खाते उघडून दीड लाख रुपयांची मुदत ठेवी ठेवल्या. मात्र दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबर महिन्यात शेळके हे पैशांची गरज असल्याने पतसंस्थेमध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता व्यवस्थापक देवकर यांनी पतसंस्थेमध्ये फंड उपलब्ध नसल्याचे सांगत त्यांना परत पाठवले. त्यानंतरही शेळके यांनी अनेक वेळा पतसंस्थेमध्ये चकरा मारल्या, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. अखेर मे महिन्यात ज्ञानराधाला टाळे ठोकल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे शेळके यांच्यासह जवळपास दोनशे ठेवीदारांच्या लक्षात आले. या प्रकरणात शेळके यांची अठरा लाख चाळीस हजार रुपयांची तर नागमठाण तालुका वैजापूर येथील बाबासाहेब खुरुद व त्यांची पत्नी संगीता यांची पाच लाख बावीस हजार रुपये, मोहन दिवटे व त्यांच्या पत्नी शीला दिवटे यांची सतरा लाख तीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणात तक्रारदार व अन्य ठेवीदार यांची चाळीस लाख ब्याण्णव हजार रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा गुन्हा वैजापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.